नमस्कार मित्रांनो, आज आपण आलतो अमरापूरच्या मैदानावर आणि अमरापूरच्या मैदानात खऱ्या अर्थानं आज अमरापूरचं मैदान गाजवलं ते म्हणजे बैलाचं नाव आहे चंद्यानं. गाव कुठलं दादा तुमचं?
जालना.
जालन्याच्या चंद्यानं. मित्रांनो, आपल्या रुस्तमी हिंद सप्त हिंद केसरी बकासूरच्या गटात गाडी झोपली आणि खऱ्या अर्थानं चंद्या आज उजाडा झाला. भैया नमस्कार. नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
बोला ना. अजय भोईटे.
आज गाव कुठलं तुमचं?
जालना बदनापूर.
जालना.
हो.
आज एवढ्या लांब आल्याचं काय तर फळ दिलं चंद्यानं, है ना?
दिलं एक. दिलं.
कसं आजचं नियोजन कसं लावलं?
नियोजन दादाने लावलं.
दादाने लावलेलं.
हो.
दादा नमस्कार. नाव परिचय द्या तुमचा.
मी अक्षय ड्रायव्हर बनवडीकर.
अक्षय ड्रायव्हर बनवडीकर.
हा.
कसं आजचं नियोजन कसं लागलेलं?
हा बैल संभाजीनगरचा.
हम्म.
हा बैल आपला आपले राहुल फडतरे कडेपूर यांच्यापाशी बैल आत्ता आलेला आहे.
हम्म.
म्हणजे बैल आलाय तिकडूनच, पण बैलाचा बैल इकडं एक महिनाभर बैल आपल्याकडे आलेला आहे.
हा. हम्म.
बैलाचा आजच्या मैदानाला नियोजन केलं आणि त्यांच्या इकडचाच संभाजीनगरचा लखनच्या मालकाचा शिव म्हणून दुसरा खोंड आहे, तो याच्याबरोबर पहिरा केला रात्री आणि गाडी पळवली आज.
हम्म. हम्म. दादा बरेच जण आहे ना, मोठी बैल असली की गाडी झोपत नाही गटाला, पण तुम्ही मोठं मन दाखवून मित्रांनो झोपली गाडी आणि बैलानं दाखवून दिलं.
हो. नाही.
तो हा.
बैलाच्या आपल्याला माहिती आहे ना, बैल आता मी इकडे आल्यापासून बैल आणतोय, बैलाच्यात किती धमक आहे हे मला माहित होतं.
हम्म. हम्म.
त्यामुळं बैला आज म्हणलं काय, एक तर हार तरी होईल नाही तर जीत तरी होईल.
हम्म.
ह्या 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 क्षेत्रात हार पण मानता आली पाहिजे आणि जिंकल्यावर पण ही मानता आलं पाहिजे.
हम्म. हा.
त्याच्यामुळं गाडी आम्ही झुंपली.
हा. भैया काय हो, तुम्ही असं वेगळं पण काय त्याला काय असं वेगळं काय देता हो? एवढं स्पीड लागतंय तुमच्या इकडच्या बैलाला?
आम्हाला माहितीच होता हा पब्लिकनं ठाम पळतोय म्हणून, कारण की आमच्या इकडं सेकंदवर पळालेला आहे.
हा.
आमच्या इकडं फार पब्लिक असते, कारण की बैल चिपकून पळतो पब्लिकनं, पब्लिकचं भिताडच आहे ते.
हम्म.
मुंबईत पण बैल पळालाय, बिनजोडला.
त्यामुळं आम्ही मुंबईत पण त्यांनी 7 बिनजोड केलेले आहे.
हा.
सलग एक महिना सलग 7 वेळेस बिनजोडला 1 नंबर केलेला आहे त्यांनी.
हम्म.
त्यामुळं आम्हाला माहिती होतं बैल कडनं पळतोय, त्यामुळं आम्ही पैरा केला, गाडी 1 नंबरच्या गटाला झोपली.
हम्म. दादा गटात कोण कोण होता? बकासूर होता आणि राजा पण होता MM नानाचा.
नाही,
नव्हता का? म्हणजे मित्रांनो आहे ना, मोठ्या गटातच गाडी पळाली भैया आहे ना?
होय.
भैया काय हो, म्हणजे त्याचं आता वय किती आहे चंद्याचं?
आता हा चौसा आहे.
चौसा आहे.
होय.
आतापर्यंत कोणकोणत्या मैदानात पारितोषिक मिळवली त्याने?
आमच्या तिकडं झालेलं एक मैदान, तिथं गुलाल झालेला त्याचा.
हम्म. हम्म.
पहिलंच मैदान होतं आमच्याकडे आल्यापासून, तिथं त्याचा गुलाल झालेला, 3 नंबर केला होता आम्ही.
हम्म. हा.
होय.
इथं कोणकोणत्या मैदानात राहिला हो भैया?
नाही इकडं आजचं पहिलंच मैदान.
आजचं पहिलंच मैदान आहे. म्हणजे पहिल्याच मैदानात त्यानं तुम्हाला
शंकरपटामध्ये भरपूरसे पारितोषिक आहेत.
हा.
पहिल्या नंबर.
पहिल्या नंबरचे. भैया काय हो, शंकरपाटात आणि इकडे काय बदल काय वाटतो?
आमच्या इकडे एकच फेरा होतो, इकडे 3 फेरे होतात.
हा.
3 वेळेस पळावं लागतं. आमच्या इकडे एकच वेळेस पळावं लागतं.
हा.
आमच्या इकडे सेकंद वरती असतात. सेकंद मध्ये भरपूरसे नंबर केलेले त्यांनी. यवतमाळ जिल्ह्यामध्ये भरपूरसे लांब लांब असे पहिले विदर्भ केसरी झालेला आहे तो.
एवढंच डिफरन्स आहे फक्त. तिकडे तीन पैरे करावं लागते, तिकडे एक करावं लागतो.
दादा, तिकडच्या शर्यतीत आणि ह्या आपल्या सातारा छकड्याच्या वेगळं काय वाटतं या मैदानात आणि त्या मैदानात?
ज्या मैदानामध्ये समजा जास्त पायरा लंबा करावा लागतो, आमच्या इकडे शॉर्ट असते, 500 फुटाचा असतो, इकडे जास्त असतो, 1000च्या 1200 आसपास.
हम्म. हम्म. हा. म्हणजे काय फरक पडतो का 500 फुटात आणि?
फरक काही नाही, पळणाऱ्या बैलाला काही फरक नाही, जो पळत नाही त्याला फरक पडतो.
हा.
याला आम्ही बिनजोड केला, बिनजोड मध्ये 1200 किती पळतो हा.
हा.
त्याच्यामुळे आम्हाला याची गॅरंटी होती की बैल पळत, त्या हिशोबाने आम्ही इकडे उतरवला राहुल दादाच्या इथे. बैलाच्या हा पब्लिकला चारही खांदी फिट येतो.
बिनजोडला बिन पळतो का भैया? चारी खांदे.
हो.
दादा, असं काय हो तुम्ही वेगळं पण असं खायला काय घालता बाहेर? तो तिकडची संभाजीनगर असेल, जालन्याची बैल एवढे पळतात, काय वेगळं पण असतं तुमच्यात?
आमच्या इकडल्या बैलाला दूध असते, मग खायला हेच रतीब जे आपण इकडला चालतो होय, ते बुलट राजा, गव्हाचं पीठ असेल, बस, बाकी काही नाही.
हा. हम्म. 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 म्हणजे साधारण मित्रांनो आहे ना, आपल्या बैलांगतच त्याला खुराक, पण एवढं हा.
फक्त दूध असतं आमच्या बैलांना, दूध वगैरे असते, बाकी काही नाही.
हा.
कंटिन्यू दूध चालू असतं बैलाला.
कंटिन्यू 2 टाइम दूध.
ड्रायव्हर कशी पाहिली गाडी आज काय?
गाडी एक नंबर पळाली गाडी, गाडीचा काय विषय नाही.
हा. आज हा. ड्रायव्हर काय सांगायला, बरेच लोक आहे ना, मोठी गाडी असली की मित्रांनो पळत नाहीत घाटात, पण चंद्या पळवला तुम्ही कसं म्हणला?
हो नाही पळवला पळवला.
हा.
कसं आहे आता बैलाच्या धमक असल्यावर आपण पण ही करू शकत नाही.
हम्म. हम्म.
बैल पळतोय म्हणल्यावर आम्ही पळवली गाडी, त्याचा काय विषय नाही.
हम्म. हा.
त्यांचं कोण पण पळतोय म्हणल्यावर म्हणलं आम्ही गाडी पळणार, त्यामुळे गाडी आम्ही पळवली.
हा. हा. भैया काय हो, म्हणजे इकडं पहिल्यांदाच तुम्ही पळवला, काय पैऱ्याला असं काय काय होतं पैऱ्यासाठी?
काय नाही, आमच्या इकडला पैरा म्हणजे तो तो वासरू आम्ही पळताना बघितलेला, आमच्या भाऊने नियोजन केलं, पैरा जुळला.
हम्म. हम्म. हम्म.
अक्षय ड्रायव्हर पण म्हणे चांगला खोंड पळतो म्हणे, पैरा करू, मग केला पैरा तो.
हम्म. हम्म.
मग मग गाडी पळवली
ती गाडी पळवली, गाडी स्पीड पकडली. आम्ही अगोदर आमच्या इकडचाच बैल होता
हा.
आमच्या
लखन, आणि हा लखनच्या मालकाचा आहे तो कोंड, आणि हा कोंड आमच्या इकडे नंबर मध्ये पळायचा, तीच गाडी
त्यांच्या मालकाचा.
हा.
आम्ही इकडे टाकली, बस एवढंच, बाकी काही नाही.
हा.
जसं पळायचं तिकडे आणि इकडे पण तेच.
दादा, हा. तिकडच्या बैलांत दोन बैल असली गाडीला स्पीडच वेगळं लागतं है ना?
दोन्ही आमच्या इकडचेच बैल झाले ना.
हा. बाय, तुम्ही काय कराय असता हो चंद्यासोबत?
नाही, सुट्टी करायचो खाली.
सुट्टी कसा आहे चंद्या सुट्टीला?
सुट्टीला एकदम कडक आहे.
हा.
हा.
भैया काय वाटले? हा.
काही नाही, एक दोन उडी गेला की मग तो सुट्टी देत नाही.
हा. हा. दादा बऱ्याच आहे ना ती?
हे न पहिल्यांदा आम्ही वाठारला मैदान खेळलो.
हा. हम्म.
घरचीच गाडी होती, वजीरन चंद्या.
हम्म.
गाडीचं नाव घेत नाही, पण चांगल्या गाडीला मारली गाडीने.
हम्म. म्हणजे मित्रांनो, हा.
हा, घाटाला गाडीने टाकली ते.
हा. दादा काय हो, म्हणजे एवढी मोठी, म्हणजे तुम्ही ह्याच भागातला आहे?
हा, कडेपूरच आहे.
कडेपूरचाच आहे का? दादा काय हो, म्हणजे एवढी मोठी पहिल्यांदाच तुम्ही म्हणजे कायम असते सुट्टी करा, पण कशी भीती भीती होती का एवढा मोठा बैल आहे आणि सुट्टी करताना?
नाही काय, नाही का, सुट्टीला बैल छान आहे आपल्याला माहित.
हा.
बैल एक दोन उड्या गेला की मग तो गावत नाही.
हम्म. हम्म.
भैया, काय हो, तुम्ही नियोजन कोण करतो चंद्याचं?
नियोजन अक्षय ड्रायव्हर आहेत, आप्पा आहेत, राजा आहे.
हा. हा, ड्रायव्हर, काय हो नियोजन करताना आता इकडच्या बैलांना कसं पैऱ्याला वायदी मागतात, वायदी मागितली का चंद्याला?
नाही नाही, वायदी आपण वायदी कधी घेत नाही आणि कुणाला देत पण नाही वायदी.
हम्म.
आपला बैल पळतोय ना, बैलाला पैरे 100% येतात आणि बैल दुई खांदी बाहेरनं पब्लिक फुल पब्लिकला बैल हाणायचा.
हम्म. हम्म.
बैल चारी खांदी फिट बैल पळतो, त्याच्यामुळे पैऱ्यालाही टेन्शन येत नाही.
हा. हा. दादा, काय हो आता तुमचं मत काय वायदीविषयी? आता भरपूर वायदीमुळे आहे ना गरिबांची बैल अशी बाहेर येणार बैल अंधारात राहतात.
हो, अंधारात आहेत, अंधारात आहेत.
काय सांगाल वायदी?
भरपूर बैल अंधारात आहेत, पळणारी बैल अंधारात आहेत आता वायदीच्यामुळे.
हा. हा.
त्यामुळं आपण बैल पळतोय म्हणल्यावर आपण वायदी एक रुपया कुणाकडून घेत नाही आणि कुणाला देत पण नाही आपण वायदी.
हम्म.
त्यामुळे वायदीचा हा विषय आपल्यापाशी नसतोच.
हम्म. दादा, काय हो वायदीमुळे काय होतंय?
वायदीमुळं आता जी टॉपची बैल आहेत आणि जी गरीब आकडा आहेत का नाही, ती बैल पूर्णपणे अंधारात बैल आहेत.
हा. हा. हम्म.
आणि जरी समजा त्यांची पण इच्छा असते की आपण मोठ्या पायऱ्यात पळावं, पण मोठ्या पायऱ्यात गेलं की वायदी आली, वायदी आल्यामुळं तो माणूस थोडा गप राहिला, त्यामुळे बैल त्यांचा अंधारात राहिला.
हम्म. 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 हम्म.
कसं आहे, जो बैल पळतोय त्याला आनंदानं बैल दिला पाहिजे.
हा.
आता आपण हा बैल जरी बैल आपण हा बैल आता सगळ्यांनी बघितलाय, दोन मैदान बैल पळताना बघितलं, त्यामुळे आपल्याला पायऱ्याला कसलीच अडचण नाही आणि आपण एकही रुपया कोणाकडून वायदी घेत नाही आणि कोणाला देत पण नाही वायदी.
हा. हा. हम्म. भैया, काय हो मित्रांनो आहे ना आल्यापासून बघतोय भयांचं खूप प्रेम आहे चंद्या. भैया, काय सांग?
होय.
हा.
हे आप्पा
आप्पा नमस्कार.
नियोजन आप्पाकडे असतं.
कश पहा चंद्या नेमका कसा आहे? मध्यम सुट्टीला मध्यम आणि निकालाला कसा आहे चंद्या?
निकालाला चांगला फास्ट आहे समोर.
हा.
हा, थोड्या दोन उड्या कमी आहे बुडामध्ये, बाकी समोर पळतो.
हम्म. हम्म. तर हा.
बाकी हा समोर पळतो तो.
हा. मित्रांनो आहे ना आपल्यासोबत शिवचे पिन मालक आहेत. भैया नमस्कार. थांबा, बंद करा, बंद करा. चंद्या आणि शिव गाडी पाहिली आहे ना भैया?
हो.
एक नंबरच्या गटात पाहिली. लखनचेच मालक म्हणावे लागेल. आज शिवला घेऊन आलाय.
हो, शिवला घेऊन आलो.
शिव कुणाचा हो भैया?
लखनच्या मालकाचा आहे, मनोहर पाटील चव्हाण.
हा, म्हणजे लखनचा भावच म्हणावं लागेल.
एकच मालकाचे दोन्ही बैल. हो, लखन.
आज काय हो भावान पिन आज मोठी गाडी तशी धरलीच म्हणावी लागेल है ना?
हो.
कशी पाहिली गाडी आज?
चांगली गाडी पळाली.
हा, गाडीला स्पीड खूप लागला आहे ना?
हा, मस्त फिट लागला.
भैया, काय हो, लखन पळतोय पण शिवला काय पैराला असेल, काय अडचण येते का शिवला?
पैराला काय, शिवचा फर्स्ट टाइम आहे इकडं. त्या रोजी परवा पाहायला यायला किवळीला, आज दुसरा आहे इकडं.
हा. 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 आज
पैरा काय त्या रोजी भेटला तो जबंग, आज आमच्या भागातलाच बैल आहे, त्याच्यासोबत पैरा केला.
हम्म. भैया, काय हो म्हणजे तुमच्या भागातली बैल एवढं का पळते? अनेक इथल्या माणसांना असेल, गाडा मालकांना प्रश्न पडलाय, तिकडची बैल एवढं का पळतात, काय सांगा?
पळायला काय आता पळता आमच्या बैल कसे खिलाई प्लेट बदलले, हे जास्त सवय नाही ना, नवीन नवीन आलेले म्हणून पळतात.
हम्म.
आमच्या इकडे कसं आहे, पहिला खुराक बी चांगला, इतकं पळवत नाही जास्त. 8 दिवसाला 10 दिवसाला एकदा पळवतो आम्ही.
हम्म. हम्म.
असं रोज एक दिवस 2 दिवस आवड पळत नाही.
हा.
हाल्टिंग 8 दिवसाच्या 6 दिवसाच्या गॅपवरच बैल पळवतो आम्ही.
हा.
साधारण किती दिवसांनी बैल पळवला पाहिजे तुमच्या अंदाजाने? कारण मित्रांनो
आमच्या इकडे सरासरी आम्ही रोज पळवतो. इकडं समजलं आम्ही 8 दिवसाला, 6 दिवसाला असं पळवतो. आमच्या इकडे रोज पळवते आमच्या बैल. आमच्या इकडे दोन फेरे, एक फेर आले झाला.
हे दोन फेरे एक फेरे असतात. काय हो, असं शिव आता लखन तुमच्या इथंच असतो, पण इथल्या मैदानाला काय अडचण येते का तुम्हाला?
नाही, एकदम चांगलं मैदान आहे, शिस्ती आहे, पाट्या गिट्या सगळं चांगलं आहे, रान बी पळायला भारी आहे.
हा हा बाय काय हो गटाला म्हणजे इथला बिनजोडचा बादशाह मथुरभर लखन पाहिला, कसं वाटले लखन गाडी?
चांगलं वाटलं, चांगली गाडी पळाली.
हा हा.
हो.
दादांबर भेट झाली का राहुल दादा?
हो, झाली ना.
काय कसं बोलणं काय झालं?
चांगला माणूस, दिलदार माणूस आहे.
हा आता आम्हाला कधी दिसणार मथुर आणि लखनची गाडी?
हो. दिसायला तर जावं योग येईल त्यांच्या तेव्हा.
हा, लवकरच दिसणार.
हो.
दादा धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. धन्यवाद दादा, धन्यवाद.